निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर पठार भागासह बोटा घारगाव येथे बांधकाम कामगार योजनेच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या दलालांवर कारवाई करणार का? घारगाव भागातील दलालांनंतर आता साकूर येथे देखील बोगस कामगारांना आर्थिक लालसेचा किरण दाखवणाऱ्या दलालाची चर्चा जोमात. प्रशासनाला राजसत्ता न्यूजच्या माध्यमातून खडा सवाल, कारवाई करणार का? बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक तसेच आर्थिक सुविधा पुरवल्या जातात व अनेक योजनांचा लाभ दिला जातोय. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीकृत कामगारांसाठी चौऱ्याऐंशी प्रकारच्या विविध योजना राबवल्या जातात. मात्र याचाच फायदा उचलत काही दलालांनी आपली चूल मांडली आहे. साकूर घारगाव परिसरात हे प्रकरण उघड होत आहेत. आम्ही व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डिंगची कुठल्याही प्रकारची पुष्टी करत नाही, पण यातून फार मोठं रॅकेट समोर येत आहे. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी अशा दलालांचा बंदोबस्त करणार असल्याचं सांगितलंय, पण यावर कामगार कल्याण मंडळानं चौकशी लावून संबंधित दलालांवर गुन्हे दाखल केले पाहिजेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं सुरू असलेल्या बांधकाम कामगार नोंदणीमध्ये पुणे जिल्ह्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालं. आता मात्र संगमनेर तालुक्यात देखील त्याचे कारनामे दिसत आहेत. खाजगी एजंटांचा सुळसुळाट झालेला पाहायला मिळतोय. फक्त एक रुपयात बांधकाम कामगारांनी नोंदणी होत असताना देखील खाजगी एजंट याचा नोंदणीसाठी कामगारांकडून एक हजार ते अकराशे रुपये उकळत आहेत. शिष्यवृत्तीसारख्या योजनेतून चक्क पन्नास टक्के रक्कम घेत आहेत, हे देखील समोर येत आहे. सदर दलालाच्या खात्यांवर फोनपेद्वारे पैसे पाठवले जातात, म्हणजेच दलालांना कुठलेही भय उरत नाही असंच दिसतंय. बांधकाम कामगारांना अपघात सहाय्य, आजारपणात वैद्यकीय सहाय्य करण्यात येत असून बांधकाम कामगारांना शिक्षण घेणाऱ्या मुलांना शिक्षण सहाय्य म्हणून शैक्षणिक शिष्यवृत्ती वाटप करण्यात येतं. मात्र आता या योजनेत अपहार सुरू असल्याचं समोर येत आहे. आता याच्या चौकशीची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात या योजना मिळवून देण्यासाठी गावागावात दलाल तयार झालेत. त्यांनी या शिष्यवृत्तीच्या पन्नास टक्के रक्कम घेण्याचं योजनाधारकांना कबूल केलंय. याचीच पुष्टी आम्ही करत आहोत. आमच्याकडे या योजनेचा लाभार्थींनी दिलेली माहिती तोंडात बोट घालायला लावणारी आहे.
मी अर्जदार बोलतोय, संदीप पोपट धातड, राहणार शिवगाव पठार. अ, मी बांधकाम विभागात पोरांच्या शिष्यवृत्ती करताना अर्ज दिलता, तर शिष्यवृत्तीसाठी अर्ज दिलता. घारगाव या ठिकाणी राहणारे माऊली ज्ञानेश्वर गाडेकर यांच्याकडं. तर यांच्याकडे दिल्यानंतर ते बोलले का तुमचं काम करतो मी. पन्नास टक्क्यांनी रक्कम मागितली. आम्ही शेतकरी कुटुंब असल्यामुळं आम्ही पन्नास टक्के रक्कम देऊ शकत नाही. तर नामदार खताळ साहेब यांच्याकडे मी अर्ज केल्यानंतर ते म्हणले कुठलीही एक रुपया रक्कम न देता तुम्ही त्यांना रुपयासुद्धा द्यायचा नाही. तर मी नंतर आज शेतू कार्यालयामध्ये ती मी जमा केला आहे. तर रेणूची तारीख पडल्यानंतर मी आज रेणूची आज किती तारीख आहे, सव्वीस वीसला ऑफिसला रेणूची तारीख जमा केल्यानंतर माऊलीचा मला कॉल आला. कॉल आल्यानंतर ते म्हणले बा मी करतो तुमचं काम. कॉल केल्यानंतर माऊली म्हणले मला पन्नास टक्के रक्कम लागेल. तर अमोलभाऊ खताळे यांनी मा झिरो मिनिटात काम केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि हे माऊली गाडेकर यांच्या पठार भागाचं गरीब दुबळांचं एवढं पोझिशन एवढं बेकार आहे, कोणच्या को टक्केवारी पैसे मागणं ही योग्य नाही. यांच्यावर रितसर कारवाई करण्यात यावी एवढीच नामदार साहेब खताळ साहेबांना एवढी विनंती आणि सुजय भावांना एवढी विनंती. धन्यवाद.
बांधकाम कामगार योजना महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रयोग, पण बनावट कागदपत्रांद्वारे होणारी नोंदणी, नोंदणीसाठी पैसे मागण्याचे प्रकार तसेच खोटे दाखले सादर करून मिळवले जाणारे लाभ यावर लक्ष केंद्रित करून तपासणी मोहीम राबवण्याची खऱ्या अर्थानं आता गरज आहे. संबंधित दलालांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया असून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या संकेतस्थळावर नोंदणी प्रक्रियेची संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. नोंदणीसाठी एक रुपया इतकं माफक शुल्क असल्याचं देखील संकेतस्थळावर नमूद करण्यात आलंय. मात्र एजंट हजार रुपये ते अकराशे रुपये नोंदणीसाठी घेत आहेत. येथेच या योजनेच्या भ्रष्टाचारास सुरुवात होते. साकूर येथे देखील बांधकाम कामगारांच्या योजनेचा किरण दाखवणाऱ्या त्या दलालाची चर्चा जोमात सुरू आहे. Rajsatta News bureau, Sakur.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.